KALYAN लोकसभेत श्रीकांत शिंदे यांचा त्यांच्या पत्नी आणि मातोश्रीकडून प्रचार सुरू. KALYAN लोकसभेतून यावेळेस मोठ्या मताधिक्याने निवडून येण्यासाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे सहज महायुतीचे सर्वच नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले. श्रीकांत शिंदे यांना भरघोस मत मिळावे यासाठी आता मुख्यमंत्री यांच्या पत्नी, श्रीकांत शिंदे यांच्या मातोश्री लता शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे मैदानात उतरले असून KALYAN लोकसभेतील विविध ठिकाणी महिलांच्या बैठका घेत आहेत. Bureau report, Tej Marathi news.
केलेला त्यांनी आज प्रत्येक विभागामध्ये कॉन्क्रीट रस्ते त्यांनी केलेले आहेत. आज आपल्या बाजूला MIDC विभाग आहे, 110 कोटी चा निधी त्यांनी ते आणून ते पूर्ण MIDCचं कायापालट केलेला. असे खासदार मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार असतील. आणि म्हणून आपल्या खासदारांना निवडून आणण्यासाठी एक विनंती करायला त्यांच्या मातोश्री आलेले आहेत आणि त्यांच्या विनंतीला आपण मान देऊन प्रत्येकाने आपण तन.